ते दुपारचे 2 वाजत आलेले आहेत. तर आहे आता आणि आहे आपलं आज आपल्याला मेंढ्यांना कागद उभा करायचा आहे पाल. तर या पालासाठी आपण आज मी सुट्टी घेतलेली आहे. चालू आहे आपलं त्याची तयारी. तर यासाठी लाईव्हवरती कमेंट करा, लाईक करा. तर बघू आज कोण एक नंबर घेत आहे. तर बघूया आज कोण एक नंबर येते लाईव्हवरती. तर बोला सर्वांनी पटपट कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि बघा आपल्या मंत्री दादा, तर गणपती दादांचं एक नंबर आगमन झालेलं आहे. गणपती दादा हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन तुमचं. आणि गणपती दादा म्हणतायत लाईक डन केलेलं आहे. तर धन्यवाद दादा लाईक डन केल्याबद्दल. आणि आपल्या राधिकाताईंचं आगमन झालेलं आहे. राधिकाताई म्हणतायत हाय. तर हाय राधिकाताई. बघा हे बघा असं आमचा वाडा आहे. आणि बघा हे असं आज रात्री सगळी वाड्यावरती वाड्यात सारी चिडचिड झालेली आहे. तर आता आपल्याला हे बघा कागद आणलाय मोठा असा, हा कागद बांधायचा आहे वाड्यावरती. आणि गणपती दादा म्हणतायत जय मल्हार दादा. आणि राधिकाताई म्हणतायत जय, मी पण लाईक केला आहे. तर धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल, हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि गणपती दादा म्हणतायत पाऊस कसा आहे. तर दादा बघा ना, हे बघा पाऊस असा आहे. तर पावसाने खूपच रात्री आम्हाला त्रास दिला आहे. तर बघा वाड्यामध्ये कसं पूर्णपणे चिडचिड झालेली आहे. आणि राधिकाताई म्हणतायत मी लाईव्ह चालू करणारच होते, पण तुमचं नोटिफिकेशन दिसलं, म्हणलं चला थोडा वेळ. तर ताई मी आता फक्त 15-20 मिनटंच लाईव्ह घेणार आहे, 20 मिनटं. आणि मी पण माझा लाईव्हचा टाईम 1 वाजता असतोय, पण आज खाली रानात गेलो होतो ते बघा तिकडं लाकडं आणायला एका शेतकऱ्याच्या तिथून ती लाकडं तोडून आणलेत. ते बघा गाडीपाशी लाकडं ठेवलेले आहेत. आणि मला कागद बांधायचं आहे आता, त्याच्यामुळं मी आज मेंढ्यांकडे गेलो नाही, मंडळीला मेंढ्यांकडे पाठवलं आणि मी थांबलो इथंच. तर बोला सर्वांनी पटपट, 3 मिनटं झालेले आहेत. आणि आपले गणपती दादा म्हणतात भैया कुठे आहे. तर दादा भैया म्हणजे राज मुलाला विचारता का तुम्ही? तर मुलगा गेला त्याच्या मामाच्या घरी, आज पोळा आहे तिकडं. मग तो मामाचे मुलं आहेत लहान लहान त्याच्याबरोबरचे, तो गेला त्यांच्याबरोबर खेळायला. आणि राधिकाताई म्हणतायत पाऊस चालू आहे आमच्याकडे पण. होत आहे पाऊस सगळीकडे चालू आहे आता. पावसाने खूपच त्रास दिला, द्यायचं काम चालू आहे. जोराचा येऊन एकदा उघडून गेला तर ते तरी बरं, पण असं चिडचिड पाऊस असला का झिमझिम, त्याने खूप त्रास होतो मेंढ्यांना पण, जनावरावाल्यांना तर खूप त्रासदायक पाऊस हा. तर बघा हे असं आहे आमचा हे वाडा. हे बघा हे स्वयंपाक करण्याचं सगळं साहित्य, आपण गॅस आणला यावर्षी. हे बघा इथं गॅस आहे आणि इथं हे बघा हे दूध तापतंय.
आणि गणपती मुलगा खूप छान आहे, व्हिडिओ बनवला आहे. तर हो दादा, त्याने कालच आलाय तो त्याच्या मामांबरोबर आणि म्हटलं बघू पप्पा मी एक बनवतो, मला बनवायचं आहे. त्याची मम्मी म्हणली, मी म्हणलं नको बनवू, त्याची मम्मी म्हणली द्या बनवू द्या त्याला, लहान मुलांचं काय कसं आलं तरी म्हणती, म्हटली काय नाही होत, म्हणून मग त्याला दिलं. तर बनवलं त्यांनी आणि मी लगेच हे केलं. आणि राधिका ताई म्हणतायत बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला पण बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा ताई. आमच्या इकडं काही पोळ्याला आपल्याकडं बैल पण नाही आणि तुमच्याकडं आहे बजरंगी. <laughs> तर मी व्हिडिओ बघितला आणि बैलाचं नाव पण आवडलं बरं का मला. तर छोटा बैल आहे, बजरंगी नाव आहे त्याचं, छान आहे. आणि आपले गणेश दादा, तर तुम्हाला ताई बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपले गणेशदादांचं आगमन झालेलं आहे. गणेशदादा म्हणतायत पाऊस आहे काय तुमच्याकडे दादा? तर हो दादा पाऊस आहे, पण पाऊस असा जोरदार नाही, खूपच असं झिमझिम पाऊस येतो, चिडचिड, त्याने खूप चिडचिड झालेली वाड्यामध्ये. हे बघा ना, अजून वाडा पण सकाळी झाडलाय, पण नेमकं इकडून वरून जे पाणी जाते ते त्याच्यामुळं असं हे आहे. आणि गणपती दादा म्हणतायत वाड्यावर गॅस खूप चांगले. तर हो दादा, काय करणार आता, एक पाठीमागच्या आठवड्यातच गॅस घेतलाय. कधी कधी काय होतं दादा, उपाशी जो राहायची वेळ येते, जर संध्याकाळचा पाऊस असला ना, चूल पेटत नाही, सरपण वल्ला असतंय, लाकूड सरपण लाकडं सगळी वल्ली आणि मग चूल पेटत नाही. आणि आपलं काय नाही, आता आपण माझी सासरवाडी इथेच याच गावात, आपल्याला डबा येतो, पण समजा कुत्र्यांना, आपल्याकडे 3 कुत्रे आहे, मग त्यांना काय करायचं, त्यासाठी गॅस घेतला आहे 3000 रुपयाचा, 3100 रुपयाला गॅस बसला लायटरसह. छोटा गॅस आहे, 5 किलोची टाकी आणि एक सिंगल शेगडी आहे. पण आता काय करणार मग, त्याच्यामुळं तो गॅस घेतला आहे खास कुत्र्यांसाठी. आणि आपल्याला पण पाहिजे असले समजा फास्टमध्ये कुणी पाहुणे आले काय झालं तर चहा वगैरे बनवता येतो फास्टमध्ये. आणि राधिकाताई म्हणतायत गणेशदादा नमस्कार. तर गणेशदादा तुम्हाला राधिकाताई नमस्कार करत आहेत. <clears throat> बोला सर्वांनी पटपट. एक फक्त आता 5 मिनटं अजून आपण लाईव्ह घेऊ, 15 मिनटातच बंद करून टाकू. रोजच्याप्रमाणे आपली 1 ते 2 असते, पण मी खाली रानात गेलो होतो शेतामध्ये लाकडं आणायला. आज आपल्याला हे बघा, ह्या कागद आणून ठेवलेला आहे एवढा मोठा 40 बाय 25चा, तो त्याचं पाल बनवायचं आहे आपल्याला मेंढ्यांना. तर त्यासाठी मी लाकडं वगैरे आणले. आता तो अजून एक लाकूड आणायचं बाकी आहे, ते मोटरसायकलवर आणता नाही आलं. तर आता ते शेतकऱ्याची एक बैलगाडी, ती बैलगाडीत मी लाकूड आणतोय. आणि राधिकाताई म्हणतायत मग मी पण चालू करेन थोडा वेळ. तर हो ताई, नक्कीच तुम्ही लाईव्ह चालू करून घ्या. कमेंट केलेलं आहे तुम्ही एक दोन, म्हणजे 4-5 कमेंट केल्यात. तर लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन तुमचं. वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्हवरती आलात आणि सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद ताई. मी पण तुमच्या लाईव्हवरती येतो. आणि गणेशदादा म्हणतायत राधिका ताई नमस्कार. तर गणेशदादा तिकडं आहे का पाऊस तुमच्या तिकडे? मला सांगा पाऊस आहे का?
आणि बघा आपला हा कुत्रा बसलेला आहे मंत्री दादा. तर त्याचं नाव आपण मंत्री ठेवलेलं आहे. मंत्री, ए मंत्री, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, बघ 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 बघ, इकडं बघ, बोल बोल, चल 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 चल. आणि गणेश दादा म्हणतायत निळा कोट द्या मला. म्हणजे मी समजलो नाही दादा, निळा कोट म्हणजे काय म्हणले तुम्ही? निळा कोट द्या मला, हे काय समजलं नाही. आणि राधिकाताई म्हणते माझा लाईव्हला या गणेशदादा थोडा वेळ, पप्पू दादाला ची लाईव्ह संपल्यानंतर. तर गणेशदादा आपल्याला आपल्या राधिकाताई म्हणतायत लाईव्ह माझ्या लाईव्हवर पण या पप्पूदादाची लाईव्ह संपल्यावर. तर आपण सर्वजण त्यांच्या लाईव्हवरती जाऊ. आणि आपले गणेशदादा म्हणतायत पाऊस आहे. आणि गणेशदादा म्हणतायत मॉनिटर बनवा म्हणजे सपोर्ट करता येते. तर मॉनिटर म्हणजे काय गणेशदादा? आणि ते तुम्ही निळा कोट म्हणले ते पण मला नाही समजलं. आणि <clears throat> गणेशदादा म्हणतायत मला कमेंट करा. तर राधिकाताई त्यांच्या एखाद्या व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे मग त्यांना तुमच्या आयडीवर येता येईल. कधी कधी लाईव्हची नोटिफिकेशन पडत नाही, तर मला पडते डेली नोटिफिकेशन, मी डेली येत असतो त्याच्यामुळं. आणि राधिकाताई तुमचे चॅनलचे नाव सांगा काय आहे? तर राधिकाताई त्यांच्या गणपतीदादांच्या चॅनल, गणपतीदादा तुमच्या चॅनलचं नाव विचारतायत. तर राधिकाताईंच्या चॅनलचं नाव हेच आहे. आणि राधिकाताई म्हणतायत हो पप्पू दादा निळा कोट म्हणजे ब्ल्यू. तर राधिकाताई मला अजून ते ब्ल्यू वगैरे काहीच कळत नाही बरं का. मी फक्त लाईव्ह चालू करतोय आणि मला कमेंट डिलीट पण करता येत नाही एखाद्याची. तर असंच चालू आहे माझं. मी तुम्हाला, तुम्ही नाही सांगितलं का 50 सबस्क्रायबर झाल्यानंतर तुम्हीच सांगितलं मला लाईव्ह कशी घ्यायची. मी तसंच मोबाईलमध्ये ट्राय करून एक दोन वेळा थोडंसं अडखळलो, पण लाईव्ह चालू केलेली मला अजून त्यात काहीच दुसरं ब्ल्यूचं काहीच ऑप्शन माहिती नाही. आणि आता त्या दिवशी एक लाईव्हवरती वर नाही का आपलं लाईव्ह चालू करताना ते आपण काय हे टाकायचे, त्याला काय म्हणतात ते पण माहीत नाही. पण लाईव्हवरती टाकायचं त्याला मी शिकलो. त्या दिवशी एक दादाने मला सांगितलं. आणि राधिका ताई म्हणतात माझ्या लाईव्हमध्ये विचारा, मी तुम्हाला माहिती सांगते ब्ल्यू विषय, कमेंट विषय, हिडन विषय. तर चालतंय ताई, नक्कीच येतो तुमच्या लाईव्हवरती. आणि नवले दादांचं आगमन झालेलं आहे. नवले दादा म्हणतायत पप्पू दादा नमस्कार. तर नमस्कार नवले दादा, आज मी सुट्टी काढलेली आहे. आज आपल्या मेंढ्यांना आपल्याला निवारा करायचा आहे, कागद बांधायचा आहे. हे बघा कागद आणून ठेवला आहे मी नवीन, आणि तो बांधायचा आहे. नवीन म्हणजे जुनाच कागद आहे पण वाड्यावर आणून ठेवला आहे. तर पाऊस <clears throat> येण्याची शक्यता वाटते, त्याच्यामुळं मी तो बांधणार आहे आता. आणि गणेश दादा म्हणतायत टायटल म्हणतात त्याला. हो, तर टायटल लिहायचं शिकलो आहे बरं का ताई, मी टायटल लिहायचं शिकलो आहे फक्त. आणि गणपती दादा म्हणतायत गणपती देवाळकर, तर गणपती दादा त्यांचं नाव सांगितलेलं आहे. आणि राधिका ताई म्हणतायत कमेंटला क्लिक केल्यानंतर ऑप्शन भेटतं डिलेट, हिडन आणि त्याच्यामध्येच मॉनिटर असं असतं, त्याला ब्ल्यू म्हणतात. तर हो ताई, चालतंय, मी नक्कीच प्रयत्न करीन आणि जर बघतो आता जर झालं तर, आणि तुम्हाला पण सांगतो. हो, बरोबर दिसतंय बरं का ताई. <laughs> मी लगेच ट्राय करून बघितला. माझ्यामध्ये मराठी लँग्वेज आहे, तर मराठीमध्ये येतं ते काढा. हे बघा, मी तुम्हाला सांगतो. मेसेज पिन करा, तक्रार करा, काढा, चॅनल ॲक्टिव्हिटी नियंत्रक म्हणून जोडा, वापरकर्त्याला कालबाह्य म्हणून चिन्हांकित करा, या चॅनलवर वापरकर्ता लपवा. तर बरोबर आहे, कोणाच्या कमेंट लपवायचे आहे. का समजलं मला, लक्षात आलं. वापरकर्त्याला कालबाह्य चिन्हांकित करा म्हणजे एखाद्याला हे करायचं आपण नाही म्हणतो का, ब्लॉक करा, नियंत्रक म्हणून जोडा. तर बरोबर आहे, नियंत्रक जोडा म्हणून मॉनिटर म्हणून असन ते, तर बरोबर आहे ताई. आणि <laughs> गणेशदादा म्हणतायत मॉनिटर लिहिलेला असतं त्याच्यावर नाव टच करा, तर चालते गणेशदादा. आणि राधिकाताई म्हणते हो जमलं तर एखादा शॉर्ट व्हिडिओ टाकते, तुम्हाला समजेल असा. तर चालतंय ताई. हो ताई, असे व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ टाकत जा तुम्ही, म्हणजे नक्कीच आपल्या फॅमिली, लाईव्ह फॅमिलीला, सर्व फॅमिली आहेत ना यूट्यूब फॅमिली, तर सर्वांना समजेल. आणि राधिका ताई, काल माझं मायाताईंबरोबर बोलणं झालं. आप्पादादांकडून मी त्यांचा नंबर घेतला होता. आप्पादादांचा नंबर त्यांनी सांगितलं होतं लाईव्हमध्ये, तर आप्पादादांकडून नंबर घेतला आणि त्यांचं काल बोलणं झालं. तर त्यांची चालू आहे पोळ्याची तयारी आणि त्यांनी सांगितलं तुमचा पण नंबर भेटेल बोलायचं असलं तर. तर चालतंय. आणि राधिकाताई म्हणतायत पप्पू दादा तुम्ही माझ्या एखाद्या व्हिडिओला कमेंट करून विचारा मला की लाईव्हमध्ये ब्ल्यू कसा द्यायचा, हिडन कसं करायचं, मग मी तुमची कमेंट स्क्रीनवर ठेवून व्हिडिओ बनवेल. तर चालते ताई, नक्कीच. आणि आपल्या आशिष भाऊंचं आगमन झालेलं आहे. आशिष भाऊ म्हणतायत नमस्कार पप्पू दादा. आशिष भाऊ नमस्कार तुम्हाला पण, तुमचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आशिष भाऊ म्हणतायत नमस्कार, लाईक डन. तर धन्यवाद आशिष भाऊ. आणि आशिष भाऊ म्हणतात बैल पोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आशिष भाऊ, आमच्याकडे पुढचा पोळा आहे, भाद्रपद पोळा असतो आमच्याकडे. आमच्या गावात हाच पोळा आहे, पण एका पोळ्याला आम्हाला नाही का सुतक पडलं होतं. आमच्या भावकीतले एक मेंबर एक्सपायर झाले होते, त्याच्यामुळं आमच्याकडं पुढचा पोळा साजरा केला जातो. आणि आशिष भाऊ, आपले तात्याभाऊंचं आगमन झालेलं आहे. तात्याभाऊ म्हणतायत जय शिवराय, जय शंभूराय, जय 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 जिजाऊ. तर धन्यवाद तात्याभाऊ दादा, तुमचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि तात्याभाऊ दादा म्हणतायत पप्पू दादा नमस्कार. तर तुम्हाला पण नमस्कार तात्याभाऊ दादा. आणि आशिष भाऊ म्हणतायत राधिकाताई नमस्कार. तर राधिकाताई, तुम्हाला आशिष भाऊ नमस्कार करतायत. तर सर्वांनी राधिकाताईंच्या आता लाईव्ह चालू होणार आहे. राधिकाताईंच्या लाईव्हवरती सर्वांनी भेट द्या. आणि आशिष भाऊ म्हणतात राधिका ताई कुठल्या आहेत? तर राधिकाताई संभाजीनगरच्या आहेत बरं का भाऊ, आशिष भाऊ. संभाजीनगरच्याच आहेत, त्या जवळ आहेत आम्हाला, म्हणजे आम्ही अहमदनगर जिल्ह्यातच आहेत. शेजारीचे आम्हाला नगरवरून पुढे गेले की संभाजीनगर लागतं लगेच. आणि तात्या दादा म्हणतायत 5 नंबर. आणि राकेश भाऊंचं आगमन झालेलं आहे. राकेश भाऊ म्हणतायत पप्पू भाऊ नमस्कार, लाईक डन. आणि राधिकाताई म्हणतायत बाय. तर बाय राधिकाताई, लाईव्ह चालू करून घ्या, नक्की चालू तुमच्या लाईव्हवरती. आणि राकेश दादा म्हणतायत आशिष भाऊ नमस्कार. आणि राकेश भाऊ म्हणतायत ताते भाऊ नमस्कार. आणि राकेश भाऊ म्हणतायत मी हसतो, तुम्ही हसायलाच पाहिजे. आणि ताते भाऊ म्हणतायत आशिष दादा नमस्कार. आणि ताते भाऊंनी परत कमेंट केलेली आहे राकेश दादा नमस्कार. तर सर्व एकमेकांना नमस्कार करत आहेत. तर सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि हे बघा आपण तात्याभाऊ दादा, मला आज हे बघा वाड्यात खूप असं चिडचिड झालेली आहे. आणि मी ते बघा लाकडं आणून ठेवलेत. आता मला कागद बांधायचा आहे, कागद पण आणलेला आहे. आता तर ते लाकडं राहून मला कागद बांधून ठेवायचं आहे, बांधायचं आहे. म्हणजे आपलं पावसा पाण्याचा निवारा होतो, मेंढ्यांना रात्रभर उभं राहावं लागत नाही. तर रात्री 3 वाजल्यापासून पाऊस चालू होता. सकाळी आम्ही 5:30लाच मेंढ्या सोडून बाहेर काढल्या त्यांना जरा बसण्यासाठी. मग ते तिकडं वरती पाठीमागं एक डोंगर म्हणजे टेक आहे, टेकडी, त्या टेकडीवरती नेऊन बसवल्या, तेव्हा मेंढ्या बसल्या. नाही तर रात्री 3 वाजल्यापासून तर सगळ्या मेंढ्या उभ्याच होत्या. आणि राकेश दादा म्हणतायत नवले भाऊ नमस्कार. तात्या दादा म्हणतायत राकेश दादा नमस्कार. राकेश दादा म्हणतायत गणेश दादा नमस्कार. आणि नवले दादा म्हणतायत तात्या भाऊ. आणि नवले दादा पुन्हा म्हणतायत तात्या भाऊ नमस्कार. आणि गणपती दादा म्हणतायत माऊलीला निवारा करा, पाऊस खूप आहे, खूप आहे, दिवस आणि रात्री कसे वाजतात. तर हो हो ना दादा, त्याच्यामुळंच मग आहे ना आपण निवारा केला. हे छोटा कागद बांधलेला आहे. तर बघा लहान लहान पिल्ले कसे त्याच्या निवाऱ्याला बसलेत. ते बघा लहान पिल्ले. आणि आशिष भाऊ म्हणतायत हो काय दादा, तर हो. आणि संतोष दादा म्हणतायत रात्री आपले संतोष मामांचं आगमन झालेलं आहे, तर ते मामा आहेत माझे. आणि संतोष मामा म्हणतायत, संतोष मामा जिटे म्हणतायत रात्री 10 वाजल्यापासून पाऊस चालू होता, जावाई लवकर बाहेर काढायचे. तर हो, 5:45, 5:30, 5:45, 5:45लाच बकरं सोडून मामा इथं बाहेर डोंगरावर काढले. आणि म्हणजे पाठीमागे टेकडी आहे, मेंढ्या तिथे गेल्यावर लगेच बसून घेतलं मेंढ्यांनी. आणि कसं आहे, काय काय लहान लहान कोकरं आहेत, त्याच्यामुळं लई वाड्यात चिडचिड झाली. हे बघा ना अशी चिडचिड झालेली. आणि आपले तात्याभाऊ दादा म्हणतायत नवले दादा नमस्कार. आणि नवले दादा, नवले दादा म्हणताय राकेश दादा नमस्कार. आशिष भाऊ म्हणताय संभाजीनगर औरंगाबाद. हो, संभाजीनगर औरंगाबादचेच आहेत त्या ताई. आणि राकेश भाऊ म्हणतायत पप्पू भाई, पप्पू भाऊ काही दिसत नाहीये तुमच्या लाईव्हवरती. तर राकेश दादा दिसते का आता बघा बरं, आता दिसते का बघा. हे बघा, हे आपले मंत्री दादा झोपलेले आहेत. कुत्र्याचं नाव मंत्री दादा आहे आणि तो झोपलेला आहे. आणि हे बघा इकडं असा कागद आणलेला आहे आणि आता पण थोडा थोडा पाऊस येतोय. तर आपल्याला निवारा करायचा आहे मेंढ्यांना. तर लाकडं वगैरे आणून ठेवलेत मी, आता फक्त ते उभे करायचे आणि कागद बांधायचा आहे त्याला. आणि लक्ष्मीताईंचं आगमन झालेलं आहे. लक्ष्मीताई म्हणतायत 7 नंबर लाईक केले आहे. आणि तात्या दादा म्हणतात आशिष दादा जेवण झालं का? आणि आशिष दादा म्हणतायत राकेश दादा तात्या भाऊ नमस्कार. आणि आशिष भाऊ म्हणतायत व्हिडिओ टाकीन दादा पोळ्याचे. आशिष भाऊ तुमच्या इकडचा पोळा बघायचा आहे मला बरं का खास. नक्की आठवणीने व्हिडिओ टाका, यूट्यूबलाच टाका. आणि आशिष भाऊ आतापर्यंत मी तुमच्या चॅनलला सब नव्हतं केलं, हे माझ्या आज लक्षात आलं. मी आज तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केले बरं का, आज केलंय. आणि तुमच्या कमेंटला कमेंट आपण एवढ्या दिवसची ओळख आहे, पण ते कसं काय माझ्याकडून राहून गेलं काय लक्षातच नाही आलं बरं का आशिष भाऊ, सॉरी. मी आज तुम्हाला सब केलंय, आज सबस्क्राईब केलंय, तर त्याबद्दल माफी मागतो आशिष भाऊ. आज केलंय सबस्क्राईब आणि तुम्ही खूप दिवसापासून आपण ओळख आहे आपली. आणि आपले राकेशदा म्हणतायत लक्ष्मीताई नमस्कार. आणि लक्ष्मीताई म्हणतायत मी लाईक करून जाते पण माझी लाईव्ह चालू आहे. तर चालतंय ताई, नक्कीच तुमच्या आपण लाईव्हवरती येते, लाईव्हवरती येतोय आम्ही. आणि तात्या दादा म्हणतात लक्ष्मीताई नमस्कार, येतो मी तुमच्या लाईव्हवरती. लक्ष्मीताई म्हणतात राकेश दादा नमस्कार. लक्ष्मीताई म्हणतात आशिष दादा नमस्कार. परत लक्ष्मीताई म्हणतात तात्या भाऊ नमस्कार. आणि आपले आशिष भाऊ म्हणतायत नाही होता त्यात तात्या भाऊ आधी बैलाला मग आपण जेवण करू. तर चालतंय. आशिष भाऊ पण नक्कीच तुम्ही व्हिडिओ टाका पोळ्याचे. तुमच्या इकडचा नागपूरचा पोळा कसं काय असतोय आम्हाला बघायला भेटेल. आणि आपल्या लक्ष्मीताई म्हणतायत आशिष दादाचं चॅनल आहे का? हो, आशिष दादाचं चॅनल आहे. माझं कधी बोलणं पण झालं नाही आणि मी त्यांना विचारलं पण नाही आणि ते पण मला म्हटले नाही की मी तुम्ही दादा मला सब केलं नाही का काय. मी असं आज त्यांच्या व्हिडिओ कमेंटला बघितलं आणि कमेंटवरती क्लिक करून बघितलं तर म्हणलं आशिष भाऊंचं तर चॅनल आहे आणि ते आपल्याला कधी सब कराय म्हटले नाही. मग मी सब केलं आणि कमेंट पण केला एक दोन त्यांना. आणि आशिष भाऊ म्हणतायत लक्ष्मीताई नमस्कार. आणि तात्याभाऊ दादा म्हणतायत आशिष दादा आम्हाला पोळ्याला का नाही तुम्ही बोलवलं? तर आशिष भाऊ पोळ्याला का नाही बोलवलं ते कारण सांगा बरं आशिष तात्याभाऊंना आपल्या. आणि तात्याभाऊ दादा म्हणतायत आशिष दादा परवा मी संभाजीनगरला होतो, आणि आशिष भाऊ म्हणतायत, हो ना लक्ष्मीताई चॅनल आहे. लक्ष्मीताई म्हणतायत, हो का, बरं बरं आशिष दादा, आम्ही पण कमेंट करू, तुम्ही आम्हाला सांगितलं नाही माझं चॅनल आहे. तर आशिष भाऊंचंच आता आशिष भाऊनीच नाही सांगितलं आपल्याला, तर आपण काय करायचं? आणि आपले लक्ष्मीताई म्हणतायत, मला पण त्यांनी सांगितलंच नाही. तर चालतंय आशिष भाऊ, सगळं आता मी सांगतो, आशिष भाऊंचं चॅनल आहे, सर्वांनी त्यांना सपोर्ट करा. आणि आपले आप्पादादा आलेले आहेत, तर आप्पादादा म्हणतायत नमस्कार भाऊ. तर नमस्कार आप्पादादा, हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन आणि बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आणि आपले गणपती दादा म्हणतायत, संतोष भाऊचे चॅनलचे नाव काय आहे दादा? तर गणपती दादा त्यांच्या चॅनलचं नाव आहे संतोष जिटे आणि 1605 असं त्यांच्या चॅनलचं नाव आहे. तर ते आपले मामाच आहेत, त्यांना नक्कीच सर्वांनी सपोर्ट करा. आणि आशिष भाऊ म्हणतायत, मी नाही म्हणत दादा कोणाला सबस्क्राईब करायला. तर आशिष भाऊ काय म्हणायचं म्हणजे विनंती म्हणून नाही म्हणायचं, सर्वांना कळवायचं फक्त आपला चॅनल आहे. तर सर्वजण सपोर्ट करतात, सर्वजण म्हणजे एकमेकांना आपण, तुम्ही आम्हाला सपोर्ट करता तर आम्ही तुम्हाला सपोर्ट केलाच पाहिजे. आशिष भाऊ असं नाही बोलल्यावरती कसं काय होईल? आपले जाहिरात, तुम्ही जाहिरात नका करू, पण आपल्या मेंबर लोकांना सांगा ना सर्वांना का आपलं चॅनल आहे म्हणून, नक्कीच तुम्हाला सर्वजण सपोर्ट करतील. आणि गणपती दादा म्हणतायत ओके. आणि आशिष भाऊ म्हणतायत, तात्या भाऊ सकाळपासून कामात होतो दादा. आणि गणपती दादा म्हणतायत, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंता. <laughs> गणपती दादा मी पुढचं वाक्यरचना पूर्ण करतो तुमची, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंता. आणि आपले पवार दादा म्हणतायत, रानात आहे का भाऊ? तर रानात म्हणजे रानातच दादा, वाडा आपला रानातच असतो, आपण काही घरी नसतो. आपण 6 वर्ष झाली दादा आम्ही घरी गेलोच नाही, तुम्हाला कालच सांगितले, आम्ही नेहमी रानातच असतो. आणि तात्या दादा म्हणतायत, आशिष दादा एकमेकांना आपण एकमेकांनी सपोर्ट करायचा आहे, तर सर्वांनी सपोर्ट केल्याशिवाय काही नाही. आणि दिलीप दादा आलेले आहेत, तर दिलीप दादा तुमच्या लाईव्हवरती मी खूप रात्री हसलो बरं का. तुम्ही छान ॲप्लिकेशन ॲप घेतलेलं आहे. तर <laughs> ते ॲप आहे ना, आपल्या दिलीप दादांनी एक ॲप घेतलं आहे, ते कमेंट पण वाचतंय आणि आपल्याला पण त्याचा आवाज येतोय. आणि सर्व आपण लाईक किती आहे, सबस्क्राईब म्हणजे लाईक किती आहेत, कमेंट किती आल्यात, सर्व ते ॲप वाचतंय आणि आपल्याला पण आवाज येतो त्याचा, खूप छान आहे. <laughs> तर दिलीप दादा मला रात्री खूप हसलो मी तुमच्या लाईव्हवरती आणि छान बरं का दिलीप दादा. आणि दिलीप दादा तुम्ही माझ्या आहे ना व्हिडिओला एखादी कमेंट करा, तुमच्या लाईव्ह मला दिसत नाही. रात्री मी बऱ्याच सर्च मारल्या, म्हणजे याच्यामध्ये फर्स्ट पेजवरतीच असं सर्च करत होतो, तर लाईव्ह तुमची दिसली म्हणून मला तुमच्या लाईव्हवरती येता आलं. बऱ्याच दिवस झाले तुमच्या लाईव्हवरती येता नाही आलं मला दिलीप दादा.
दिलीप दादा, तर नक्कीच माझ्या व्हिडिओला कमेंट करून ठेवा, म्हणजे मी तुमचे एक दोन पाच सहा व्हिडिओला लाईक करतो, म्हणजे मग बरोबर नोटिफिकेशन पडत जाईल मला. ते काय आलं, बऱ्याच दिवस असं बघितलं नाही का नोटिफिकेशन पडत नाही. आणि तात्याभाऊ दादा म्हणतात, दिलीप दादा नमस्कार. आणि तात्याभाऊ दादा म्हणतात, आशिष दादा, समजा माझा काही कार्यक्रम आहे, मी कोणाला सांगितलं नाही, तर माझ्या कार्यक्रमाला कोण येणार? तर आशिष भाऊ बघा, तात्याभाऊंनी खूप छान उदाहरण दिलेलं आहे तुम्हाला. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या आहे ना, म्हणजे आज आशिष भाऊ फक्त माहिती दिली पाहिजे. तुम्ही कार्यक्रमाला एकदा या असं तरी माझा कार्यक्रम आहे असं तरी म्हणलं पाहिजे. या म्हणू नका, पण कार्यक्रम आहे असं तरी सांग कळवा आम्हाला, आम्ही नक्कीच तुमच्या कार्यक्रमाला हजर राहू. आणि आपले आशिष दादा म्हणतायत, दिलीप दादा नमस्कार. आशिष भाऊ म्हणतायत, दिलीप दादा कुठले आहे हो? आणि दिलीप दादा म्हणतायत, अहो तुम्हीच काय, तुम्ही सर्वांनी मला हसवलं त्याच्यावर. <laughs> बरोबर ना दिलीप दादा? ते खूपच रोमॅन्टिक वाटलं मला, खूप खास वाटलं, आवाज पण खूप छान होता. आणि कोण कोण विचारायचे हे काय आहे दिलीप भाऊ, तर दिलीप भाऊ म्हणले ही ना नवीन वहिनी आहे तुमची. तर असं खूप तुम्ही पण खूप हसवलं. आशिष भाऊ म्हणतायत, अरे पण तात्या भाऊ तुमचं पण बरोबर आहे. हो, तर बरोबर आहे आशिष भाऊ, नक्कीच माहिती आपण दिली पाहिजे. आणि आशिष भाऊ म्हणतायत, ते दिलीप भाऊ म्हणतायत, हो तात्या भाऊ नमस्कार, मी सर्वांना मला बोलवा, चहा प्यायला सांगा, चहा प्यायला सांगा मला सर्वांनी. तर चालतं दिलीप भाऊ. आणि तात्या भाऊ म्हणताय, दिलीप दादा ती मशीन मला कुठे भेटेल हो? <laughs> दिलीप दादा तात्या भाऊ होते काय ना मला वाटते रात्री. आणि आपले नवले दादा म्हणतायत, दिलीप दादा नमस्कार. आणि दिलीप दादा म्हणतायत, आशिष दादा मी जालन्याचा आहे, ही आज माझी ID आहे, त्याचा गावावर नाव आहे माझं लय गाव, माझं लय गाव कर दिलीप, असं काय म्हणतायत तात्या भाऊ ते दिलीप दादा, मला काय समजलं नाही. पण मग जालन्याचे आहेत बरं का आपले दिलीप दादा. आणि दिलीप दादा खूप छान ॲप्लिकेशन आहे तात्याभाऊ दादा. तात्याभाऊ दादांना तर माहिती आहे, आशिष भाऊ खूप छान ॲप्लिकेशन आहे त्यांच्याकडं. ते ॲप्लिकेशन कमेंट पण वाचतंय ॲडिओ रेकॉर्डिंगसारखं, आणि आपल्याला पण कमेंट्स वाचल्याचा आवाज येतोय. म्हणजे दिलीप दादांना त्या तिथं काही कामच करायचा विषय नाही, फक्त त्यांच्या मनातलं बोलायचं ते त्यांना ते बोलू शकतात. बाकी स्क्रीनवरचं सगळं ते ॲप्लिकेशन वाचून सांगतंय. तुम्ही काही पण कमेंट करा, ते लगेच ॲप्लिकेशन सांगणार. असं आता माझं नाव रात्री सांगायचं, मेंढपाळ धनगर 1607 म्हणत आहे, आशिष दादा नमस्कार. <laughs> बरोबर ना दिलीप भाऊ? तर छान ॲप्लिकेशन आहे तुमच्याकडं. तर सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपल्याला लाईव्ह घ्यायचा होता.
थोडा वेळ. तर आपण रोजचा आपला टायमिंग 1 वाजताचा असतो, पण मी खाली गेलो होतो मळ्यात, तिकडे काय रेंज नव्हती. म्हणजे मळ्यात म्हणजे दुसऱ्यांचे मळे आहेत, पण तिकडं आपल्याला लाकडं आणायचे ते कागद बांधण्यासाठी. तर मी कागद आणायला गेलो होतो. आणि दिलीप दादा म्हणतायत, पण नवले दादा तुम्ही सर्वांनी माझी गंमत उडून रात्री ते ॲप्लिकेशन वाचतो तसं आणि लय मज्जा वाटली मला पण लाईव्हमध्ये 2:30 वाजता आहे तर चालतंय. म्हणजे आपल्या दिलीप भाऊंची लाईव्ह 2:30 वाजता आहे असं ते म्हणतायत. आणि अण्णासाहेब दादा आलेले आहेत, तर अण्णासाहेब दादा म्हणतायत, पप्पू दादा पाऊस पडतो का? जालना जिल्हा परतूर मंठा तालुक्यात खूप पाऊस झाला. तर दादा इकडं पण पाऊस खूप झालेला आहे. आणि हे बघा रात वाड्यात कशी चिडचिड झालेली आहे. तेच मी आता कागद बांधण्यासाठी आज सुट्टी घेतलेली आहे आणि माझं काही काम अजून उरकलं नाही. तर आता मी लाकडं घेऊन आलो आहे. मला आता ती लाकडं बांधून कागद बांधायचं आहे. आणि अण्णासाहेब आपले तात्याभाऊ दादा हसतायत आणि तात्याभाऊ दादा खूप टाळ्या पण वाजवत आहेत. आणि दिलीप दादा म्हणतायत, बरोबर आ बोलले पप्पू दादा, तुम्हाला पण दादा तुम्हाला सकाळी तर काय मला काय कळलं नाही, पण चालते दिलीप दादा. तर आपण थांबू याच ठिकाणी. सर्वांना नमस्कार, सर्वांना शुभ दिवस सर्वांना आणि बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तर थांबू याच ठिकाणी. आपल्या राधिकाताईंच्या लाईव्ह चालू होतोय आत्ताच आणि आपल्या दिलीपदादांचा पण लाईव्ह चालू होतोय. तर सर्वांनी दिलीपदादांच्या लाईव्हवरती जा. त्या का दिलीपदादांनी कमेंट पण टाकलेली आहे, 2:30 वाजता पाठीशी गंमत उडवतो, सर्वांनी या, फक्त लाईव्ह दादांची लाईव्ह थांबा सर्व लवकर, मी पण थांबवतो. तर चालतंय, सर्वजण थांबू याच ठिकाणी आणि आपल्या दादांच्या लाईव्हवरती जाऊ. आणि आपले गणपती दादा म्हणताय संतोष दादाच्या व्हिडिओला लाईक केलं आहे. तर चालतंय, संतोष दादा पण मेंढपाळ आहेत आणि मामा आहेत बरं का गणपती दादा ते माझे. तर त्यांना पण सर्वांनी सपोर्ट करा, ते नवीनच आहेत. संतोष जिटे 1605 असं त्यांच्या चॅनलचं नाव आहे. तर सर्वांनी वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद, हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. थांबू याच ठिकाणी गणपती दादा त्या आपल्या दिलीप दादांच्या आणि राधिकाताईंच्या लाईव्हवरती आपल्याला जायचं आहे. तर थांबू याच ठिकाणी, धन्यवाद, हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, जय बाळूमामा. आणि दिलीप दादा म्हणतायत, पप्पू दादा तुमच्या ह्याच्यात पाणी ॲप्लिकेशन रेडमीचा फोन आहे, तुमचं व्हॅल्यूम ऑफ आणि डाऊन बटन दाबायचं आणि त्याला ऑन करायचं, पण तुम्ही करू नका. मध्ये सध्या ते डबल टच प्रॉब्लेम तुम्हाला. तर हो दादा, बरोबर आहे. आणि आपले गणपती दादा म्हणतायत जय मल्हार सर्वांना. आणि तात्या दादा म्हणतायत दिलीप दादा माझ्या व्हिडिओला एक कमेंट करा, म्हणजे मला तुमच्या लाईव्हला यायला बरं पडेल. तर दिलीप दादा, तात्या भाऊ दादांच्या व्हिडिओला एखादी कमेंट करा, म्हणजे त्यांच्या याला जायला तो नोटिफिकेशन मिळाले त्यांना मदत होईल. आणि नवले दादा म्हणताय जय मल्हार जय बाळूमामा. तर जय मल्हार जय बाळूमामा जय शिवराय. सर्वांना याच ठिकाणी थांबू लाईव्हवरती. धन्यवाद, नमस्कार, शुभ दिवस सर्वांना. सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय मल्हार, जय बाळूमामा, जय शिवराय.